नमस्कार मित्रांनो, मी जयश्री Samradhani यूट्यूब चॅनलमार्फत आपल्या सर्वांचं स्वागत करते. बरेच दिवसातून मी हा आज व्हिडिओ आपणापुढे सादर करत आहे. तर आजच्या आपल्या जो म मला जो व्हिडिओ जो सादर करावयाचा आहे त्याच्यामध्ये आपण पतसंस्थांचं महत्त्व आणि पतसंस्थांच्या ठेवीदारांना मिळणारं जे विमाकवच आहे ते त्यांना मिळतं किंवा नाही याबाबतची आपण माहिती घेणार आहोत. तर ज्यावेळी म्हणजे साधारणपणे दोन हजार नऊचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये पतसंस्थामध्ये जे ठेवीदार होते त्यांच्या ठेवीच्या रकमा ह्या मिळत नव्हत्या. म्हणजे पतसंस्था त्यांना देऊ शकत नव्हत्या. एकतर त्यांनी जे केलेलं अमाप कर्ज वाटप किंवा जो त्यांनी पतसंस्थांनी केलेला खर्च या ज्या गोष्टी होत्या त्यामुळे पतसंस्था तोट्यात आल्या होत्या आणि त्यांच्या ठेवीदारांना ते पैसे परत करू शकत नव्हत्या. मग अशावेळी महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं त्यांनी दोनशे कोटीचं पॅकेज जाहीर केलं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पतसंस्थांना कर्जरूपाने त्यांनी रकमा दिल्या आणि या ज्या रकमा आहेत दहा हजारपर्यंतच्या ज्या ठेवी आहेत त्या पतसंस्थांच्या जे ठेवीदार आहेत त्यांना परत करावयाच्या असं ठरलं. पतसंस्थाने हे कर्ज उचलल्यानंतर हे जे कर्जदार पतसंस्थांचे कर्जदार आहेत त्यांच्याकडून ते वसूल करून ते नंतर शासनास हे कर्जरूपाने घेतलेली रक्कम परत करावयाची होती. परंतु इथे आपणास एक मला गोष्ट सांगावयाची आहे की सहकारी बँका ज्या आहेत त्या ज्यावेळी अवसायनात जातात, लिक्विडेशनमध्ये जातात, त्यावेळी ठेवीदारांच्या ज्या रकमा आहेत त्या परत मिळण्याकरता deposit insurance credit guarantee scheme जी रिझर्व्ह बँकेचा एक विभाग आहे त्यांच्याकडे ते पाठवलं जातं प्रपोजल आणि त्या ठेवीचे ज्या रकमा आहेत त्या मिळत असतात. परंतु पतसंस्थांच्या बाबतीत तसं नाही. पतसंस्थांना हे विमाकवच जे आहे ते नाही. आता वि ह्या पतसंस्था ज्या आहेत त्या त्यांचं महत्त्व ग्रामीण भागात आणि शहरी भागात देखील फार मोठं आहे. कारण आज जर आपण परिस्थिती पाहिली तर ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, ज्या प्रायव्हेट बँका आहेत आणि ज्या सहकारी बँका आहेत त्याच्यामधून जे नोकरदार वर्ग आहेत म्हणजे शासकीय नोकरीमध्ये जे लोक आहेत, जे लोक प्रायव्हेटमध्ये आहेत, अशा लोकांचं कसं होतं की त्यांचा दर महिन्याला जी ठराविक रक्कम म्हणजे त्यांना पगार जो सॅलरी आहे तो मिळ मिळत असते. त्यांचा इन्कम टॅक्स रिटर्न फाईल झालेला असतो आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे व्यवस्थित असतात आणि त्यामुळे की <clears throat> जी त्यांचे जे कर्जदार आहेत, म्हणजे जे राष्ट्रीयकृत बँका म्हणा किंवा सहकारी बँका म्हणा, प्रायव्हेट बँका, यांना त्याची हमी असते की आपले आपण या लोकांना जर कर्ज दिलं तर आपले पैसे परत येणार आहेत. त्यामुळे अशा लोकांना की ज्यांनी इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केलेला आहे किंवा त्यांचं सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट जर घेतलं तर त्याच्यामध्ये देखील ते व्यवस्थित आहे, या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या आणि दर म्हणजे थोडक्यात काय दर महिन्याला त्यांचा पगार येतो की नाही हे पाहण्याकरता ते पाहिलेलं असतं. मग असे जे लोक आहेत त्यांना कर्ज हे सहज उपलब्ध होतं. परंतु जे अनऑर्गनाइज्ड असे जे कामगार वर्ग आहे, त्याचप्रमाणे जे फळ विक्रेते आहेत, जे भाजीपाला विक्रेते आहेत, गाड्या जे गाड्यावरती चहा विकणारे आहेत, असे जे लोक आहेत की ज्यांना की त्यांना पगार मिळत नाही, की ते त्यांचे जे छोटे हे व्यापारी आहेत, छोटे व्यवसाय करणारे लोक आहेत, मग यांना त्यांचा एखाद्या दिवशी त्यांचा व्यवसाय जोमामध्ये चालतो तर कधी तो चालत नाही, असे असतात. मग यांचं इन्कम टॅक्स रिटर्न, सहा महिन्याचं तुमचं बँक गॅरंटी, बॅ बँकेतलं स्टेटमेंट, याच्या या ज्या गोष्टी असतात त्या त्यांच्याकडे म्हणजे व्यवस्थित नसतात. मग अशा व्यक्तींना राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज मिळणं फार म्हणजे दुर्मिळ असतं. मग असे लोक जे असतात ते सावकारीकडे किंवा पतसंस्थांकडे जातात. पतसंस्था ह्या ग्रामीण भागामध्ये आहेत, त्याचप्रमाणे शहरी भागामध्ये आहेत की ज्या व्यक्तींना कोणीही म्हणजे सहकारी बँक किंवा राष्ट्रीयकृत बँकातून कर्ज मिळत नाहीत, अशा व्यक्तींना मग या पतसंस्थांकडून कर्ज मिळतं. आणि पतसंस्था ज्यावेळी कर्ज देतं त्यावेळी मग तारण आहे किंवा नाही हे देखील पाहिलं जात नाही. कारण पतसंस्थाचे जे लोक आहेत ते काय पाहतात तर त्या माणसाची गरज पाहतात, त्या माणसाला आवश्यकता आहे आणि ती पाहिली जाते आणि ती पाहूनच ती पाहूनच त्याला कर्ज दिलं जातं. अशा वेळी पतसंस्था की ते कर्ज आपल्याला परत मिळेल किंवा नाही याचा विचार करत नाही, परंतु माणसाची गरज ही फार मोठी आहे हे ते पाहतात. आणि मग असे जे असंघटित लोक आहेत, असंघटित कामगार आहे, जे हॉकर्स आहेत, भाजीपाला विक्रेते वगैरे जे आहेत, छोटे व्यापारी आहेत आणि काही काही वेळा शेतकरी देखील आहेत, जे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, अशा लोकांना मग हे पतसंस्था हे एक वरदानच ठरत असतं. परंतु या लोकांचं तारण जे आहे की त्यां जर त्यांच्याकडे स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता जर काही नाही आहे तर ते काही तारण घेतलं जात नाही आणि अशी कर्ज वाटप जी असतात ती लोकांच्या गरजेनुसार दिली जातात. त्यामुळे कर्ज वसुली करताना देखील प्रॉब्लेम होतो आणि अशा कर्ज वसुली ज्या आहेत त्या होत नाहीत आणि अशी कर्जवसुली न झाल्यामुळे पतसंस्था या तोट्यात आलेल्या आहेत. हेच एक कारण आहे असं नाही, काही वेळा संचालक जे आहेत संचालकांनी केलेलं आपल्या नातेवाईकांना केलेलं कर्ज वाटप असतं आणि मग त्यांच्याकडून वसूल करताना त्यांना देखील फार कठीण होऊन बसतं. तसेच काही कोणाचे वाढदिवस आले नेत्यांचे वगैरे तर त्यावेळी त्यांनी केलेला खर्च असतो, अमाप खर्च करतात आणि अशावेळी पतसंस्था ज्या आहेत म्हणजे अशी इथे बरीच कारणं आहेत की ज्याच्यामुळे किंवा त्यांनी केलेला जो त्यां फर्निचर घेणं म्हणजे पतसंस्थामध्ये फर्निचर घेतलं पाहिजे किंवा आपली थोडक्यामध्ये पतसंस्था अगदी व्यवस्थित चांगली आहे असं दिसलं पाहिजे की ज्याच्यामुळे लोक आकर्षित झाले पाहिजेत, असं जे असतं वातावरण, त्याच्यामुळे मग काय होतं की असा जो अमाप खर्च केलेला असतो त्यामुळे पतसंस्था या अडचणीमध्ये येतात. आणि ज्यावेळी ठेवीदार आपले पैसे त्यांच्याकडे ठेवलेले असतात आणि ते जेव्हा मागायला जातात तर त्यावेळी त्यांना परत करणं हे त्यांना जमत नाही. मग जी पतसंस्था जी अल्प <clears throat> म्हणजे जे लोक म्हणजे मध्यम वर्ग आहे, अल्पमध्यम वर्ग जो वगैरे जो आहे ज्यांना हे वरदान ठरलेलं असतं ते मात्र काय होतं की ठेवीदारांचे पैसे देऊ शकत नाहीत. त्यामुळे ठेवीदारांचा कल देखील हा पतसंस्थेकडून आता कमी, तो जे त्यांच्याकडे जे ठेवीदार ठेवत होते ते आता त्याचा ओघ देखील आता पर्यायाने फार कमी प्रमाणामध्ये झालेला आहे. मग अशा ठेवीदारांना या ज्या पतसंस्था ज्या अडचणीत आलेल्या आहेत अशा ठेवीदारांना हे विमा कवच असतं का, हे आता आज आपण पाहणार आहोत. आणि ह्या यांचं हे महत्त्व देखील पतसंस्थांचं का आहे, तर आज जे आहे आज तुम्ही पाहत आहात की ज्या <clears throat> सरकारी नोकऱ्या आहेत ह्या दिवसेंदिवस कमी होत चाललेल्या आहेत. कंत्राटी पद्धतीने लोक सरकारमध्ये भरली जात आहेत आणि प्रायव्हेटमध्ये अशा पद्धतीने प्रायव्हेट लोकांच्याही नोकऱ्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आहेत, एक वर्षाकरता दोन वर्षाकरता आहेत, अशा पद्धतीने आहेत. मग अशा लोकांना जे आज कंत्राटी पद्धतीने लोक वगैरे जे आहेत ते राष्ट्रीयकृत बँका, त्याचप्रमाणे प्रायव्हेट बँका, सहकारी बँका यांच्याकडे न वळता पतसंस्थाकडे वळणार आहेत. पतसंस्था त्यांना वरदान ठरणार आहेत. मग पुढील काळामध्ये पतसंस्था त्यांना कर्ज देऊ शकणार आहेत. मग अशा वेळी या पतसंस्थांना बळकटी देणं फार आवश्यक आहे आणि ही ब बळकटी म्हणजेच त्यांना विमा कवच देणं आवश्यक आहे. आता हे विमा कवच म्हणजे काय, तर ज्या आपल्या सहकारी बँका आहेत तर त्या ज्या आहेत त्या त्यांच्याकडे आलेल्या ज्या ठेवी असतात त्या ठेवीच्या म्हणजे एक लाख जर त्याची ठेव असेल त्याची ठराविक रक्कम जी असते ती ते रिझर्व्ह बँकेमध्ये भरत असतात. आणि अशा पद्धतीने त्यांच्या ज्या ठेवी असतात म्हणजे कितीतरी लाखामध्ये जेव्हा जातात तर तितकी रक्कम ती विमा संरक्षण म्हणून ती रिझर्व्ह बँकेमध्ये भरली जात असते. आणि ज्यावेळेस त्यांची बँक जी आहे अवसायनामध्ये जाते, ज्यावेळेस ते ठेवीदारांचे पैसे देऊ शकत नाहीत, अशा वेळी मात्र हे जे त्यांनी वि विमा विम्याच्या रूपामध्ये जे पैसे भरलेले असतात तेच पैसे मग ते प्रपोजल डी I C G सीकडे, जो रिझर्व्ह बँकेचा एक विभाग आहे, त्यांच्याकडे पाठवलं जातं आणि जितक्या ठेवी आहेत त्याच्या प्रमाणामध्ये, म्हणजे ज्या ठेवी त्यांनी समजा दोन हजार पाचमध्ये जर ठेवलेली असेल ठेव, तर ते दोन हजार दहाला त्याला परत करायची असेल तर तोपर्यंतचं व्याज त्याचं किती होईल तेवढी रक्कम जी आहे ती त्यांना डी I C G सीकडून मिळत असते. आणि अशा या रकमा ज्या आहेत त्याचं म्हणजे त्यांची मूळ रक्कम आणि त्याचा व्याज, व्याजासहित त्या रकमा त्यांना डी I C G सीकडून मिळत असतात आणि सहकारी बँकांना अशा पद्धतीने विमा कवच असतं. मग हे पतसंस्थांना नसल्यामुळे काय होतं की हे ठेवीदारांच्या ज्या रकमा आहेत, हे ठेवीदारांच्या रकमा ज्या आहेत ते ठेवी पतसंस्था परत करू शकत नाहीत. मग अशा वेळी जे महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी ठरवलं होतं की हे दोनशे कोटीचं पॅकेज द्यायचं आणि नंतर ते कर्जरूपाने देऊन त्याच रकमा परत मिळवायच्या म्हणजे पतसंस्थाकडून, परंतु ते अद्यापही कर्जरूपाने त्या रकमा परत आलेल्या नाहीत. त्याच्यामुळे ती जी <clears throat> त्यांना विमा कवच द्यायचं हे जे ठरवलं होतं ते काही गोष्ट पुढे गेलेली नाही. परंतु सरकारला दोनशे कोटीचं पॅकेज किंवा अशी D I C G C सारखंच अशा पद्धतीने पतसंस्थांना देण्याचं जर त्यांनी मनात आणलं तर ते करू शकतात. आणि अशा पद्धतीने जर विमा कवच, मी म्हणते की आज सहकारी बँकांना पाच लाखाचा विमा कवच मिळतं, परंतु पतसंस्थांना ते पाच लाखाच्या ऐवजी एक लाखाचं जरी दिलं तरी ठेवीदारांचा ओघ हा पतसंस्थांकडे वाढेल. त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या <clears throat> ठेवीदारांची जर संख्या म्हणजे इथे जर वाढली तर त्याचमुळे मिळणारं जे आहे, जे कर्जदार आहेत त्यांना ज्या मिळणाऱ्या रकमा आहेत म्हणजे कर्जदारांचं क त्यांच्या ज्या <clears throat> त्यांच्या अडचणी दूर होणार आहेत आणि त्यांच्या अडचणी जर त्या दूर झाल्या तर म्हणजे गरजेच्या वेळी जर त्यांना रकमा जर मिळाल्या तर ते लोक म्हणजे त्यांच्या मुलांचं राहिलेलं जर शिक्षण असेल, शिक्षणाकरता पाहिजे असेल तर ते शिक्षणाकरता त्याचा उपयोग करू शकतात. एखाद्याचं एखाद्याच्या शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न असेल किंवा त्याला शेतीमध्ये काही वृद्धिंगत करायचं असेल, काही वाढ करायची असेल, व्यवसायामध्ये वाढ करायची असेल तर त्यांना ते कर्ज मिळणार आहेत. छोटे व्यापारी जे आहेत ते पुढे जाणार आहेत. आणि बाजारामध्ये जर हा पैसा खेळता आला तर काही म्हणजे खरेदी विक्री याचे व्यवहार होतात. खरेदी विक्रीचे जर व्यवहार झाले तर टॅक्सच्या मार्फत सरकारला देखील पैसा मिळणार आहे. म्हणजे हे विमा कवच जे आहे पतसंस्थांना देणं हे किती आवश्यक आहे. मी काय म्हणते की तुम्ही जास्त देऊ नका, एक लाखापर्यंतच जरी दिलं तरी त्याचा फायदा हा ठेवीदारांना, पर्यायाने पतसंस्थांचे जे कर्जदार आहेत त्यांना देखील होणार आहे आणि ते फार मोठे एक वरदान ठरणार आहे. त्याच्याकरता शासनाने काही अटी आणि शर्ती देखील घालणं फार आवश्यक आहे. त्याच्याकरता ज्यांच्याकडे जंगम मालमत्ता, स्थावर मालमत्ता आहे अशांनाच हे, म्हणजे मी सांगते म्हणून नाही, परंतु या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून की बाबा त्याच्याकडे काही स्थावर मालमत्ता आहे का, त्याचप्रमाणे हे हे परत करू शकतात का, हे कर्जदार जे आहेत त्यांचं काही तारण घेतलेलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे ह्या अटी शर्ती घालूनच त्यांना हे विमा कवच देणं फार आवश्यक आहे. आणि हे विमा कवच दिलं तर शासन जे आहे ते पतसंस्थांना एक वरदान ठरणार आहे आणि पतस्था पतसंस्थांना वरदान जर ठरलं तर ते कर्जदार आणि ठेवीदार यांना देखील ठरणार आहे. त्यामुळे पतसंस्थांना विमा कवच देणं हे फार आवश्यक आहे. आतापर्यंत जी मी माहिती दिलेली आहे ती आपणास आवडली असेल तर आपण सर्वांनी त्याला लाईक करा. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. धन्यवाद.